परवानगी घेतल्याशिवाय स्नेहभोजनाला जाऊ नका, आदित्य ठाकरे यांनी पक्षातील खासदारांना सूचना केलेल्या आहेत. शिवसेनेच्या मंत्र्यांच्या स्नेहभोजनाला गेल्यानं ठाकरेंनी आपली नाराजी वर्तवली आहे. राजकारणामध्ये मतभेद असावेत पण मनभेद नसावेत असं नेहमी सांगितलं जातं, पण ठाकरे गटाचे खासदार शिवसेना खासदारांनी आयोजित केलेल्या स्नेहभोजनाला गेले म्हणून आदित्य ठाकरे यांनी त्यांची शाळा घेत परवानगी घेतल्याशिवाय यापुढे अशी समारंभांना जायचं नाही अशी ताकीद दिली. आदित्य ठाकरे यांच्या या तंबीनं ठाकरे गटाच्या आमदारांमध्ये नाराजी पसरली आणि राजकारणामध्ये अनेक संबंध हे राजकारणाच्या पलीकडे असतात. अनेक नेते मंडळी राजकीय व्यासपीठावरती एकमेकांचे कट्टर विरोधक असले तरी ते खाजगी आयुष्यामध्ये मित्र असू शकतात, हे सांगत ह्या खासदारांनी शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे आणि Sharad Pawar यांच्या मैत्रीचे उदाहरण देखील दिले. खासदारांवरती आदित्य यांची नाराजी काय आपण पाहूयात. दिल्लीमध्ये शिवसेनेचे प्रतापराव जाधव यांनी स्नेहभोजन आयोजित केलेलं होतं. केंद्रीय मंत्र्यांच्या निमंत्रणावरून ठाकरे गटाच्या 3 खासदारांनी हजेरी लावली. परभणीचे संजय जाधव, हिंगोलीचे नागेश आष्टीकर आणि शिर्डीचे भाऊसाहेब वाकचौरे, श्रीकांत शिंदे यांनी आयोजित केलेल्या स्नेहभोजनाला खासदार संजय दीना पाटील हे देखील उपस्थित होते. नागेश पाटील आष्टीकर यांनी त्यांच्या घरी शिवसेनेचे खासदारांना स्नेहभोजनासाठी आमंत्रित केलं होतं. त्या स्नेहभोजनाला शिवसेनेचे नरेश म्हस्के आणि श्रीरंग बारणे देखील उपस्थित होते. खासदारांच्या ह्या भोजनावेळी शिवसेनेशी जवळीक वाढतीये का अशी ठाकरेंना भीती असावी. जवळीक वाढल्यास ऑपरेशन टायगरला बळ मिळण्याची ठाकरेंना चिंता असावी. विरोधकांच्या आमिषाला खासदार बळी पडू नयेत म्हणून ठाकरेंची खबरदारी घेण्यात आली आहे. ठाकरे गटाला शिवसेनेच्या आमदार खासदारांजवळ संबंध नकोत असे अप्रत्यक्ष आदेश आदित्य ठाकरे यांनी त्यांच्या पक्षाच्या खासदारांना दिले आहेत. त्यामुळे ठाकरे गटामध्ये त्यांच्या कुटुंबाप्रती असलेली नाराजी अधिक वाढण्याचीच अधिक शक्यता आहे. याआधी ठाकरे कुटुंबाच्या वागणुकीमुळे ठाकरे गट सोडल्याचं कारण आतापर्यंत ठाकरेंना अखेरचं Jai Maharashtra करणाऱ्या शिवसेनेच्या नेत्यांनी दिली आहेत. अनेक नेत्यांनी ठाकरेंच्या कार्यपद्धतीवरती त्यांच्या हम करेसो कायदा या वृत्तीवरती आक्षेप घेतला. आता एखादा खासदार वा नेत्यांच्या घरी जेवायला जाण्यापूर्वी परवानगी घ्यायची हे आदेश ठाकरेंच्या खासदारांना मान्य नसल्यानं त्यांनी खाजगीमध्ये याबद्दल नाराजी व्यक्त केली आहे. राजकारणामध्ये कधीच कोणी कोणाचा कायमचा वैरी नसतो, पण आदित्य ठाकरे यांनी खासदारांना बंद दाराआड दिलेल्या तंबीनं महाराष्ट्रातील राजकारण यापुढे अधिक कलुषित होण्याच्या मार्गावरती असल्याचं स्पष्ट होत आहे. Bureau report, Jai Maharashtra.